सर नमस्ते.
नमस्ते.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव दीपक जाधव, मुक्काम पोस्ट बोरीबेल, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
ओके, आता आपण दौंड तालुक्यामध्ये आहे.
हो.
साधारण किती झाड आहेत आपली?
ही 960 झाडे.
960 झाड आहेत. तुम्ही गेल्या 2 वर्षापासून 3 वर्षापासून Soil Charger technology वापरता?
बाग लागवड केल्यापासून.
लागवड केल्यापासून साधारण किती वर्षाची झाड आहेत?
आता ही झाडं 3 वर्षे झालेत, चौथं वर्ष चालू झाले.
बर.
आणि हा दुसरा बहार आहे.
दुसरा भार.
हो.
आता आपण जर बघायला गेलो सर तुमच्या ह्या झाडावरती आता एक दुसऱ्या वर्षाचा भार आहे, बरोबर?
हो.
आता वरती जर पाहायला गेलो सर तर एवढ्याशा फांदीला तुमच्याकडे नाही म्हणलं तर एक 20 फळ 30 फळ सेटिंग आहे जसं एका काडीला.
असं
आणि खाली जर पाहायला गेला सर तर बघा ही एकच काडी आहे, ह्या काडीला 4 फळ सेटिंग आहेत पूर्णपणे.
बरोबर.
आणि पूर्ण ओव्हरऑल जर आपण बाग पाहायला गेलो तर साधारण आवरेज जर काढायला गेलो सगळीकडे तर साधारण मला वाटतं 100च्या पुढं आणि 200च्या आतमध्ये फळ आहे, म्हणजे 150, 160, 140 अशा प्रमाणे आपलं फळ आहे त्याच्यामध्ये.
हो.
तर आज जर पाहायला गेलो तर डाळिंब क्षेत्र बऱ्यापैकी कमी झाले.
बरोबर.
दौंड तालुक्यातलं असू द्या, इंदापूर तालुक्यात, म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या बऱ्यापैकी लोकांनी डाळिंब कमी करायला सुरुवात केली. परंतु तुम्ही एक वेगळा प्रयोग केलाय आणि एक वेगळा अनुभव तुम्हाला ह्यावेळेस आलाय, तर थोडासा तो वेगळा अनुभव काय होता?
वेगळा अनुभव म्हणजे टेम्परेचर ह्या वर्षी आपल्या सगळ्यांनाच माहिती, ह्यावेळेस हो, भयंकर टेम्परेचर होतं.
50 पर्यंत गेलो होतो फार.
आणि मी सांगण्यापेक्षा तुम्हाला पण सगळे अनुभव आहेत, टेम्परेचरमध्ये सेटिंगचा प्रॉब्लेम येतोच, पण आपल्याकडे काय सेटिंगला कसलाच प्रॉब्लेम आला नाही.
बरोबर.
आता तुमच्या म्हणजे सगळ्या डोळ्यासमोर आहे किंवा कॅमेऱ्यात पण दिसतंय की सेटिंग आणि एकसारखं झालं.
बरोबर.
महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ 90-95% सेटिंग एकसारखं झालं.
बर. आता मला एक सांगा ना की बाबा सेटिंगला इथं जर तुम्ही आपण जर पाहायला गेलं सगळ्यात महत्त्वाचं तर आता वेळेस हे पण समस्या आली की बऱ्याचपैकी मादी जिथं निघायची तिथं नर निघाला बऱ्यापैकी, म्हणजे स्टोरेजची समस्या होती खूप प्रमाणात.
हो, झालं की झालं काय आमच्याकडे ठराविक बागांना झाले. सुरुवातीला भरपूर नरकळी निघाली.
बर.
नरकळी म्हणजे बाग लाल, इतकी लांबूनच 1 किलोमीटरवरून लाल भडक दिसायच्या बागा, नाही का?
हा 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 हा
पण नंतर मग त्यांना पण माझी कळी लागली, पण व्हेरिएशन झालं, मागं पुढं झालं, जास्त झालं नाही.
व्हेरिएशन मागं पुढं झालं, काय काहींचं सेटिंग बी झालं नाही, 25% 50% थांबलेले आहेत.
50% सेटिंग झालं.
हो,
म्हणजे ऍक्च्युली सगळ्यात मोठा ह्यावेळेचा प्रॉब्लेम काय होता, एक तर टेम्परेचर होतं,
हो
टेम्परेचर.
दुसरी गोष्ट काय होती की मादीचं प्रमाण निघलं नाही, तिसरी गोष्ट समजा ओढून ताणून केमिकलने आणली पण, परंतु तिथं काय झालं की त्याची जी तुम्ही मगाशी मला व्हेरिएशन झालं, म्हणजे आता आपण जर बघितलं गेलं सर सगळं तर एक लेवलचं फळ आपल्या सगळीकडे आहे.
हो, बरोबर. हा, आणि कुठं कुठं जरी बागेतलं कुठल्या जरी कोपऱ्याला किंवा कुठलं जरी झाड पाहिलं तरी व्हेरिएशन एकसारखं व्हेरिएशन नाही आपल्याकडे.
कुठेही बघा ना तुम्ही, आता पाठीमागं बघितलं, पुढं बघितलं, खाली बघितलं, कुठं पण एकसारखं आहे,
असेल थोडंफार असेल, 5-1% प्रमाण असेल.
नैसर्गिकपणे 5-10% ते राहणारच आहे, परंतु जे 80% रेशो आहे तो एक समान आहे,
हो, 80-90% रेशो एक समान आहे.
एक समान आहे. मला मला सांगा ना, आता समजा तुमची 950 960 झाडं आहे ते, तर मला सांगा ह्या सगळ्या झाडांना खत व्यवस्थापन कसं दिलं तुम्ही?
हो. खत व्यवस्थापन आपण रेस्टच्या पिरियडमध्ये 4 किलो कृषी अमृत आणि 3-3 किलोने RNPH आणि हो बरोबर, 100% रेस्टमध्ये काम झालं आपलं.
ओके, म्हणजे रेस्टमध्येच तुम्ही काम केले. ओके, मग 4 किलो कृषी अमृत दिलं, 4 किलो RNPH दिलं, म्हणजे रूट, न्यूट्री, हेल्थ आणि पेस्ट हे 4-4 किलो टाकलं, मायक्रोचा त्याच्यावर एक टाकला.
हो. ते आणि मायक्रोरायझा.
ओके, त्याच्यानंतर
आणि त्याच्यानंतर आता बाहेर धरताना त्यावेळेस आपण 5 किलो कृषी अमृत आणि RNPH पण 5 किलोनेच टाकलं.
ओके धरण्याच्या टायमिंगला.
हो हो.
ओके, म्हणजे साधारण आतापर्यंत जर बघायला गेलं सर तर 5 आणि 4 9 किलो कृषी अमृत गेलं आणि 4-4 किलो तुमचं RNPH गेलं.
बरोबर. हो, 5 किलो आणि
हा 4 म्हणजे 9-9 किलो, 9 किलो कृषी अमृत आणि 9 किलो तुमचं RNPH गेलं.
बरोबर बरोबर.
मी एवढं टाकण्याची डेअरिंग का केली? म्हणजे बरेच पैकी लोक काय करतात की एवढं टाकत नाही, बरोबर ना कपिल सर?
डेअरिंग म्हणजे गेल्या वर्षी आपण केलं पण 100% केलं नाही.
बर.
आणि ह्या वर्षी आम्ही म्हणजे तुम्हाला कोणाला सांगितलं नाही आम्ही, पण आम्ही ज्या वैदिकच्या बागा आम्ही दोघं भाऊ फिरलो, काय त्यांचे अनुभव आम्ही स्वतः दोघंच फिरलो, कोणाला घेतलं नाही, काय नाही काय नाही, तुम्हाला पण नाही सांगितलं आम्ही कोणाला.
हा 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 बर, अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही ऑब्झर्वेशन करत गेले.
<laughs> आम्ही ज्यांच्या बागा सक्सेस आहेत आसपासच्या, आपल्या बारामती असेल किंवा आसपास एक
हा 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 बर, ज्यांची तुम्ही ऐकू माहिती होता,
60-70 किलोमीटरच्या एरियातल्या बागा, एक 4-5 बागा आम्ही शेतकऱ्यांना त्यांच्या बागेत जाऊन घरी जाऊन त्यांचे अनुभव ऐकले, त्यांनी अनुभव चांगले सांगितले, म्हणजे 100% सक्सेस आहे म्हणले.
पर्सनल भेट घेतली. बर,
मग नंतर आम्ही धाडस केलं की आता आपण वळायला काय हरकत नाही, आणि आपण वळालो आणि 100% रिझल्ट मिळाले.
पहिले 80-20 वापरायचे, 80%
80-20 करत होतो आधी आपण.
बर, म्हणजे तो एक शिदोरी होती फक्त आपल्यासाठी,
हा, पण आता पूर्ण कॉन्फिडन्स झाला. हा
हा हा.
माहिती होती की बाबा आहे, पण कॉन्फिडन्स नव्हता की वैदिक वर इन कराय.
हा हा, वैदिक वर डाळिंबाला बाबा हे वातावरणात काय अडचण
आणि त्यांच्याकडनं
हा
येईल का, पोषणाला काय अडचण येईल का?
पण आपल्याला अनुभव ऐकायला मिळाले, जे आपले वैदिकचे शेतकरी होते वापरणारे, त्यांचे व्हिडिओ होते, त्या लोकांनी पण चांगले अनुभव सांगितले किंवा आपल्याला पण कळलं काय आपल्याला बदल करावा लागतील का किंवा काय, या गोष्टी आपल्याला पण समजल्या.
बर, हा. बरेच लोक असे म्हणतात की तुम्ही जे युट्यूबवर दाखवता, शेतकरी ते सांगतात, तसं प्रत्यक्षात नाही येत.
नाही नाही का तर ज्यावेळेस आपण स्वतः करू त्यावेळेस आपल्याला अनुभव घेणं गरजेचं, स्वतः करून अनुभव घेणं गरजेचं.
हा हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे गोष्ट काय,
मी म्हणतो जास्त नका करू, पण एखादा एकर अर्धा एकर करून पाहायला काय हरकत नाही ते.
आणि तुम्ही तर एवढी मोठी रिस्क घेतली की तुम्ही डायरेक्ट 960 झाडावर घेतली.
हो, आणि आता आपण 1300 झाडं नवीन लागवड केली आणि त्याला
परत 1300 झाडं नवीन लागवड झाली
बर,
पण सुरुवातीलाच
आता एक ते
हा
लागवड करतानाच आपण अर्धा किलो कृषी अमृत टाकून आणि RNPH आता ते काय एक एक पॅकेट मिक्स केलं तर फक्त त्याला काही जास्त बॅग नाही लागले आपले, एक 10-10 बॅग आपण वापरल्या, 1000-1200 झाडाला 10-12 बॅग गेल्या असतील, त्यात एक साधारण 1-1 किलो RNPH टाकून आपण ते टाकले.
बर, ओके, बर, त्याला सुद्धा म्हणजे ह्याला पण सुरुवातीपासून दिले, त्याला पण सुरुवातीपासून दिले.
त्याला पण सुरुवातीला तुम्हाला वेळ असला ती बाग पण तुम्हाला दाखवतो. बघा झाड किती एकसारखी, एक बाग आहे 3 महिन्याची आणि एक 2 महिन्याची एकसारखी.
बर बर
आता एकीची छाटणी झाली आता आपली, एवढी झाड आहेत अशी ह्या 3 महिन्याची झाडे.
ओके बर. काही काही लोकांची 3 महिने झाड अजून बी बुडतच असते.
जागेवरच आहे तो,
हो,
हा,
हलतच नाही.
तुम्ही पाहिलं आपण जाऊ, म्हणजे काही लांब नाही जास्त.
जवळच आहे त्याच्यामध्ये.
हो, तुम्ही पाहिलं
बर, सगळ्यात महत्वाचं जर पाहायला गेलं आता इकडं, आता बघा सर, याच्यामध्ये जर पाहायला गेलं आता ही सेटिंग बघा, आता आता आतमध्ये जर बघितलं सर, म्हणजे लोकांना असं वाटेल की एका ठिकाणी सेटिंग आहे काय त्याच्यामध्ये.
नाही कुठं बागेचे सगळे कोपरे दाखवा व्हिडिओमध्ये, म्हणजे लक्षात येईल लोकांचं आपलं, नाही का.
या ना, या ना पुढे या ना तुम्ही. आता बघा ना, आता इथं जर बघितलं, आता बघा इथं या सर, पूर्ण झाड भरलंय बघा, पूर्ण झाड. या ना पुढं,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्हेरिएशन नाही, एकसारखे.
व्हेरिएशन नाहीये त्याच्यामध्ये. आता जर पलीकडे बघितलं सर, या ना पलीकडून, तर आता बघा हे झुमक्यामध्ये सेटिंग झालंय बघा.
हो
आता हे जर बघितलं आता सगळं, हो का, हे झुमक्यामध्ये सेटिंग झालंय.
हो
आता बघा आपण शेतकऱ्याच्या मागे सांगत होतो 1 2 3 आणि 4 सेटिंग झाले, परंतु तुम्ही चारीच्या चारी जरी बघितली सर, एकसारखी साईज आहे, म्हणजे कुठेच तुम्हाला व्हेरिएशन नाही.
बरोबर. हो, एकसारखे. हो हो हो.
बघा आता इकडच्या साईडला बघा, आता ही काडी आहे, काडी सगळ्यात महत्वाचं काय, काडीचा कलर बघा तुम्ही, एकदम चुपडी कलर झालाय.
बरोबर बरोबर.
आणि याच्यामध्ये जर बघितलं झुमक्यामध्ये तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला खोडाला सेटिंग झाले.
हो, आपलं जिथं पाहिजे तिथं सेटिंग झाले ते.
बघा इकडे बघा, आता ह्याची बघा क्वालिटी कशी आहे, सेटिंग झाले म्हणजे एका झाडाला हा एकसारखीच क्वालिटी आहे त्याच्यामध्ये.
आणि महत्वाचं म्हणजे झाडं इथलीच नाही, आपण कुठलीही झाडं चेक केली ना तरी तुम्हाला हेच परिस्थिती दिसणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे आपण केमिकलच्या फवारण्या कमी म्हणजे घेतल्याच नाही, पण एकदम मधमाशी इतक्या होत्या बरं का, आगे मावळाच्या माशा आहेत ना, एका एका झाडावर 25-25 माशा असायच्या.
हा हा,
इथं झाड समोर काय आपलं बोलणं झालं की मग आगे मावळ इथंच होतं समोर.
पण गेल्या वेळेस अनुभव वेगळा होता.
गेल्या वेळेस पेटी आणली होती, 2 पेटी आणावं लागली होती, त्यावेळेस पेटी आणावं लागली.
बर बर बर, पण माशी इथं थांबत नव्हती, दुसऱ्याच्या बागेत जायचे.
हा असं व्हायचं. पण आता उलट त्या माशा इथं थांबायच्या माशा.
म्हणजे स्वतःहून इथं त्यांनी घरटं तयार केलं माशांनी, आणि स्वतःहून इथल्या जर पाहायला गेलं तर स्वतःहून सेटिंग केलं.
हा, आणि मी तर म्हणतो आपलं म्हणजे माश केमिकलचं फवारण्या कमी असल्यामुळं माशा थांबल्या आणि त्या माशांनीच आपलं सेटिंगचं काम व्यवस्थित केलं नाही का.
इतर खर्च करायची गरज नाही पडली.
नाही नाही, काही नाही एक्स्ट्रा करायची आपल्याला गरज पडली नाही, काहीच नाही,
लोक भरपूर हा
सनबर्निंगला सुद्धा जी वरून आपण ही बाई करतो ना,
काय काय काहीच केलं नाही आपण
हा हा,
ती सुद्धा खर्च 3 लाख रुपये वाचला.
त्यासाठी.
क्या बात आहे.
हो,
मुद्दा इथं सगळ्यात महत्वाचं काय माहिती का सर,
महत्वाचं टेम्परेचर एवढं असून सुद्धा खर्च ते वाचला 3
ह्या
सगळ्यात महत्वाचं
लाख रुपये.
पूर्ण क्षेत्राला 2.5-3 लाख रुपये गेले असते आपले ते करायला.
सगळ्या जर तुम्ही आता काट्या बघितला सर, तर बरेच शेतकऱ्यांना आता ह्यावेळेस काय केलं की पूर्ण झाकले, बरोबर ना?
हो, भरपूर शेतकऱ्यांनी टाकलं, बरोबर
म्हणजे झाकण्यासाठी जर आज ह्या बागेला म्हटलं सर, तर नाही म्हटलं तरी आपल्याला 2 लाखापासून 3 लाखापर्यंत खर्च आला असता, मजुरी सकट
आहे की
मिनिमम 2.5-3 लाख रुपये येतोच.
म्हणजे आला असता. पण परंतु सर आज आपण बघितलं तर इथं तुम्ही काय झाकलं नाही, तुम्हाला भीती नाही का वाटली, अरे का आपण झाकलं नाही, लोकांनी झाकले, आपल्याला सनबर्निंग होईल, असं काही प्रकार?
नाही, काय भीती वाटलीच नाही का तर आपण आधीचे शेतकऱ्यांचे अनुभव किंवा आपला गेल्या वर्षीचा अनुभव, आपल्या वैदिकच्या शेतकऱ्यांचे आपण अनुभव एवढ्या 2-4 वर्ष झालं आपण ऐकतोय.
बर बर,
कुठल्या शेतकरी मला नाही वाटत वैदिकचे शेतकरी शक्यतो करतात, बरेचसे केले असतील काहींनी, पण बरेचसे शेतकरी नाही करत.
हा हा, बरोबर.
आणि आपण म्हणलं बघू इकडं खर्च एवढा करण्यापेक्षा इकडं थोडासा जास्त खर्च करू, डोस टाकायला खर्च करू आपण त्याचा.
अगदी बरोबर. म्हणजे तुम्ही पोषणावर लक्ष दिलं.
हो.
म्हणजे बघा आता सगळ्यात महत्वाचं 3 लाख तर वाचलेच वाचले, पण त्या 3 लाखातच आपलं पोषण झालं. म्हणजे साधारण तुमची जर कृषी अमृतला वैदिकला जर खर्च काढायला गेलो तर किती झाला असेल खर्च?
वैदिकला आणि कृषी अमृतला दोन्ही रेस्ट आणि आता बाजाराच्या वेळेचा जो डोस आहे त्याचं नाही म्हणलं तर 1.5 लाख रुपये गेले असतील आपले.
हा हा, बघा आता जिथं 3 लाख रुपये आपले झाकण्याला जाणार होते त्याच ठिकाणी आपल्या 1.5 लाखामध्ये हे पोषणाचं काम झालं.
रेस्ट पिरियड पासून
हो हो, रेस्ट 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 पासून
रेस्ट पिरियड पासून अजून तर याच्यामध्ये रेस्ट पिरियड आहे.
अजून एक डोस 2.5 लाख, साधारण लाख रुपयाचा टाकला तर एक 2.5 लाख रुपये खर्च तरी 50,000 रुपये आपण वाचणार.
टाकणारच आहे आपण,
म्हणजे
पूर्ण
टाकणारच आहे.
तुमचे म्हणजे हा जो तुम्ही वापरताय सर, जे लोक नुसतं संरक्षणावर खर्च करतात तेवढ्यात तर तुमचं पोषण होऊन जाते.
पोषण तर फुकट होऊन जाईल फ्रीमध्ये.
नाही आणि राम सर तर आपण बघितलं बऱ्याच व्हिडिओमध्ये गेले की ते फाडूनच काढतात डायरेक्ट, नाही काय ठेवूच नका म्हणतात, तिथे काय गरज आहे त्याची.
म्हणजे अतिरिक्त खर्च करायची गरजच नाही. <laughs> एका शेतकऱ्याच्या बांधावरचं ते फाडून घेतलं होतं सरांनी, त्याच्यामध्ये काय ठेवलंय पण गरज नाही.
<laughs> बरोबर, त्यांचं म्हणणं गरजच नाही, नाही का?
नाही नाही.
म्हणण्यापेक्षा आपल्याला आपण अनुभव घेतोयच की स्वतः आपल्या बागेत.
तुम्ही कुठेही दाखवा सर, आता जवळून कॅमेरा बघू आपण थोडंसं. आता बघा सांगा, हे डायरेक्ट उन्हात मध्ये फळ आलतं सर.
हो हो हो.
हा, हे उन्हात फळ आलतं सर, हे डायरेक्ट उन्हात फळ होतो काय? हे उन्हात फळ होतं. मला सनबर्निंग दाखवा, म्हणजे इथं म्हणायला हरकत नाही, सनबर्निंग दाखवा आणि 1000 रुपये मिळवा.
<laughs> हजार कशाला, आपण गेल्या वेळेस सारखं 10,000 म्हणले तरी काय हरकत नाही.
हा क्या बात आहे. म्हणजे सनबर्निंगचं फळ दाखवतो 10,000 रुपये देणार.
बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे सर 50 वर्षातला पहिलाही असेल की एवढं टेम्परेचर पडलं होतं आणि एवढ्या टेम्परेचर मध्ये असं फळ टिकणं, मला वाटतं टेम्परेचरच्या ह्यानीच काय लोकांना पाणी नसल्यामुळे फळ गळून गेली, पानं आखडून गेली त्याच्यामध्ये, का तर पाणी नव्हतं.
हो हो, हे वर्ष बरोबर आहे.
बरं पाण्याचा काय संदर्भ होता? पाणी आता सगळ्या महाराष्ट्रात कमी होतं, परंतु आपल्याला जेमतेम पाणी जरी असेल सर, पण हीट जास्त होती, त्याचा काही इफेक्ट तुमच्या ह्याच्यावर झाला का?
हो बरोबर आहे. हो बरोबर आहे. पाणी आपण कमीच दिलं, आपण काय असं काय एक्स्ट्रा पाणी अजिबात दिलं नाही.
बर,
आपण दिवसाड किंवा 3 दिवसाडच पाणी देत होतो, 2 तास सुरुवातीला, 2 दिवसाड, सुरुवातीला 3 दिवसाड द्यायचो 3 तास, नंतर 2 दिवसाड आणलं 3 तास, आणि तेच प्रमाण चालू आहे आता ना.
किती देत होतं पाणी? बर बर,
आता तर काय पाऊसच पडलाय त्याच्यामुळे पाण्याची काय आवश्यकता पडलीच नाही.
आता पाऊस एवढा असून सुद्धा बागावर ट्रेस नाही ऑलरेडी.
हो
बागाचे त्याच्या आधी खाली आता बघा खाली पाणी वाहिलेलं आहे सगळं,
हे विशेष आहे. खाली आता जर पाहिलं आता बघा सर, आता हे सगळं पाणी आहे बरं का,
हो, काल काल रात आता
पाणी वाहिलेलं आहे पूर्ण,
हो का, चिकन आहे पूर्ण.
आणि आज सकाळी फवारणी झाली त्याच्यामुळे टायरच वन आहेत त्याच्यावर नाही का.
हा, हे वन आहे, म्हणजे टोटली जर पाहिलं तर खाली पाणी आहे. म्हणजे 8 दिवस पाऊस आहे सर आपल्याकडे आणि कंटिन्यू.
हो बरोबर.
काल तर मला तर रातभर पाऊस होता
कंटिन्यू कंटिन्यू, हो कंटिन्यू 8 दिवस आणि रात्री जवळजवळ मला वाटतं 4-5 तास पाऊस पडला असेल.
पूर्ण बागेतनं पाणी वाहिलेलं आहे.
पूर्ण बागेत ना.
हो.
मग तुम्हाला भीती नाही का वाटत, अरे पाऊस पडतोय, थोडीशी ट्रेस ताणतणाव आलाय?
नाही नाही, आणि मी काही सकाळी फवारणी घेतली ती काही कुठली बुरशीनाशक किंवा कीटकनाशक घेतलेली नाही, ही पोषणाची फवारणी झाली माझी.
पोषणाचीच घेतलेली नाही.
क्या बात. आता मला सांगा ना सर, आता पाठीमागे जर बघायला गेलो सर, आता आपण तगारा शूट निघलाय बघ.
हो
मी तर ऐकलं की तुम्ही 2 वेळा शूट काढला होता.
काढले काढले.
शिंदे सर, मग तुम्ही काहीतरी ऑब्झर्वेशन सांगत होता आम्हाला की शूटच्या संदर्भात, ते सांगा ना आम्हाला, तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे?
शूटच्या संदर्भात मला सांगायचं सर की इथं नुसतं फळ लागलं, फळांनी एवढी ताकद घेतली की जवळजवळ 150-200 फळ आहेत आणि एवढं त्यांचं खाद्य त्यांनी घेऊन सुद्धा अजूनही शूट नसतो.
हा बर, हा
याचा अर्थ हा आहे की या काडीमध्ये सगळं स्टोरेज त्याचं भरलेलं आहे पूर्ण, म्हणून त्यांनी ते बाहेर फेकलंय असं माझ्या निदर्शनास आलं इथं.
बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे फळाचं पोषण होऊन सर, काडीचं पोषण होऊन, पानाचं पोषण होऊन ज्यावेळेस तुमचा शूट निघतो तर तो शूट कधी निघतो? ज्यावेळेस तुमचं सगळं पोषण होऊन निघतो. नाही तर काय काय ठिकाणी बघितलं शूटच नाही निघत,
एक्स्ट्रा.
शूटच निघत नाही सर.
आहे का नाही?
आमच्याकडे एक बाग आहे, शूट निघत नाही अजिबात.
झाडाची खोड बघा ना, आता ऑलरेडी पोषणाचा विचार केला, झाडाची खोड सर्च करा, खोड सुद्धा येत नाही.
पावसाळा निघला आता.
हा बरोबर का नाही? आता या मला सांगा, आता ही जी खोड आहे सर तुमचं, मी जवळून दाखवतो शेतकऱ्यांना. खोड बघा, सगळ्यात महत्वाचं काय, नुसतं वरतीच पाहून उपयोग नाही, एकदम जवळून जर पाहिलं तर एकदम खोडावरती एकदम लस्टर आहे, चमक आहे.
सगळीच तशी आहेत, असं नाही की
आणि बघा ना कसं वाजतंय, नीट बघा तुम्ही बघा, एकदम भरीव, म्हणजे ज्याला म्हणतो का नाही आपण मजबूती, ती मजबूती दिसते आणि सगळ्यावर चमक आली बघा सगळ्या, आणि भरून आले ते.
हो हो, बरोबर थोडे मजबूत. आणि कुठं पिन होल बोरर नाही,
हा
वर नाही जास्त अजिबात कुठं काय विषय नाही.
पुन्हा कुठं मर नाही, कुठं बघा की तुम्ही.
हा, काहीच प्रकार नाहीये. आता सर हा तुम्हाला शूट दाखवतो, जवळून दाखवायचा बघा. आता हे शूट आहे, याच्यावरती कुठं तुम्हाला मोवा दिसतोय का बघा.
नाही
म्हणजे हे शूट सुद्धा एवढा पॉवरफुल आहे की ते झाड किती पॉवरफुल आहे हे शूट सांगू राहिलं. नाही तर लोकांचे शूट निघले ना ते असे मरगायला निघतात, म्हणजे जीव नाही त्याच्यामध्ये.
लगेच तरी.
परंतु तुम्ही याच्यामध्ये बघितलं ना, शूटला सुद्धा जगायचं.
आणि पिन होल बोररसाठी फवारणी करावं लागतात खोडावर.
हा
आपण काय केलं नाही अजिबात, एक्स्ट्रा काय काहीच गरज पडली नाही, आपण केलंच नाही.
बर, गरज पडली नाही. लोक तर वर राहिली, झाडं जातात, पिनहोल बरोबर लागतो,
हो, नाही काय केलंच नाही आपण, काय नाहीच आपल्याकडे आलंच नाही तर.
काही संबंधच नाही.
उन्हाळ्यात जास्त प्रॉब्लेम होतो त्याचा, पण नाही काय.
बर,
आणि आता तर काही विषय संपला,
मला सांगा
विषय संपला.
ना, आता हे सगळ्याला तुम्ही स्वच्छ किती दिला सर?
Soil charger 40 litre गेले आणि फ्रूट चार्जर फवारणीतून ते पण जवळजवळ 40 लिटर गेलेले.
बर, म्हणजे हे 40 ते 40 गेले
आता तिसरं कॅन चालू आहे, म्हणजे 40 उलट पुढची स्टेप चालू आहे अजून आपली 40च्या पुढची.
पुढची. बर, आत्ता काही डोस भरणार आहेत का तुम्ही?
हा भरणार ना, थोडासा वापसा मिळाला की, म्हणजे आधीच भरायचा होता पण म्हणलं आता येऊन पण पडला डोस, पण भरायच्या कंडिशनमध्ये असतानाच नेमकं 1-2 दिवसात भरणार, तेवढ्या जे 8 दिवस झालं पाऊस चालू झालाय ते, हा त्याच्यामुळे थोडंसं वापसा आल्याशिवाय नाही भरू शकत.
बर बर, ते भरता येणार नाही. Okay okay okay. आता आपल्याबरोबर काही शेतकरी बरे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर नमस्ते, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी शिवाजी भागवत पाटस.
ओके, कुठून आलेत तुम्ही?
हो, पाटसवरून आलो.
पाटसमधून, दौंड तालुक्यात.
हो, दौंड तालुक्यात.
ओके, का बरं आले इकडे?
ते बाग पाहायला. हा
बर, काय वाटतं तुम्ही पाहिलेल्यानंतर?
छान बाग आहे, बाग चांगली बाग आहे.
हा, तुम्ही आले पूर्वी तुम्हाला अशी कल्पना होती का? आता तुम्ही पण SCT वापरताय त्याच्यामध्ये, परंतु जी अपेक्षित बाग होती, म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण गेल्यानंतर समाधान, तुमचं काय मत आहे इथं आल्यानंतर?
मी करतोय. हां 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 चांगली बाग एकदम चांगली आहे.
बर
त्यांनी जे डोस भरलेले त्या डोसचे जे रिझल्ट चांगले आले त्यांना.
बर, मालाची क्वालिटी जी पाहतोय आपण, पानांची कॅनोपी काय वाटते?
क्वालिटी एकदम एक नंबर का क्वालिटी आली. माल क्वालिटी जबरदस्त आहे, क्वांटिटी पण भरपूर आहे.
हा बर, किती फळ वाटते तुम्हाला एका झाडावरती?
चांगला माल आहे. सरासरी 150-200 आसपास सरासरी आहे तीच.
मला सांगा, 150-200 जर फळ असेल झाडावरती तर झाड ट्रेसमध्ये जायला पाहिजे,
नाही तसं ट्रेस हा तसं काय
ह्या वातावरण ट्रेसमध्ये जायला
ट्रेसमध्ये जायला पाहिजे, कुठं दिसत नाही.
जाणार नाही, झाडात कुठं दिसत नाही ट्रेस, अजिबात नाही दिसत
म्हणजे तुम्ही कुठलंही झाड बघा, आता सगळं जरी झाड बघितलं सर, बरं असं नाही सर इथं माल आहे आणि तिथं माल नाहीये, प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माल दिसतोय.
नाही. ट्रेसवर हा झाड अजिबात कुठंच दिसत नाही.
मग ह्याची कमी आहे तुम्हाला काय वाटतं, कशामुळे झाला असं?
नाही विषय. तुमचा जे डोस RNPHचा, ह्याचा परत कृषी अमृतचा त्या डोसचा विषय.
कृषी अमृतचा सगळ्यात महत्वाचा.
हां.
आणि त्याचे 20 लिटर सॉईल चार्ज दिलं आणि 40 लिटर सॉईल चार्ज दिलं आणि 40 लिटर फ्रूट चार्ज दिलं, त्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट दिसतोय त्याच्यामध्ये. सर काय वाटतं तुम्हाला, तुमचा परिचय द्या.
नाही, खूप छान बाग आहे.
बर,
कृषी अमृत आणि RMPH नी बाग चांगली दिसतीये.
तुम्ही ज्या अपेक्षेने आले होते बागेमध्ये, नाही बाबा बाग अशी असायला पाहिजे, तशी बाग आहे का?
त्याच्यापेक्षा चांगली मला अपेक्षा वाटते ही.
क्या बात आहे, म्हणजे जे तुम्ही ठरवून आलता त्याच्यापेक्षाही भारी, बरोबर ना?
हो.
त्याच्यामध्ये म्हणजे साधारण काय झालंय आज सगळ्यामध्ये जर तुम्ही पाहायला गेले सर, नुसतं बाग पण पाहून उपयोग नाही, मॅनेजमेंट पण पाहिलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं ही जी बेडची जी लेंथ बघितली आता तिकडून सर, तर साधारण इथून बेड चालू झाला, बरोबर?
हो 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 हो
इथून जर बेड पाहिला सर तर साधारण तुमचा 6 फुटापर्यंतचा बेड आहे.
हो हो
शेतकरी जे सगळ्यात मोठी चूक करतात ते बेड एवढाच करतात आणि तो पण उथळ करतात.
हो, बऱ्याचशा ठिकाणी पाहिलं आणि बेड डायरेक्ट असा जास्त
हा,
प्लेन नसतो, जाय उतार
प्लेन नसतो, उतारा असतो.
हो.
जायला उतार.
त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? हे जे तुम्ही इकडे 3 फूट इकडे 3 म्हणजे 6 फुटाचा जे बेड घेतलाय सर त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये जे तुम्ही मल्चिंग केले त्याच्याविषयी थोडं सांगा ना मला.
आता बेड आप खोडाला तर पाणी नाही लागलं पाहिजे.
बर,
आता खोडा आपले 2 लॅटरल आहेत दोन्ही बाजूला, तरी खोडापासून कंप्लीट 2-2 फुटावर लॅटरल आहेत.
ओके.
बघा आता इथं लॅटरल तुम्हाला दिसेल अंतर किती लॅटरल खोडाचं आणि लॅटरलचं हे बघा इथं लॅटरल आहे 2 फुटावर, 2 फुटापेक्षा पण जास्त, जवळजवळ 2 ते 2.5 फुटावर लॅटरल आहे.
आता बघा ना, इथं इथं दाखवा ना, इथं करेक्ट, इथं म्हणजे लोखंड जे पाणी वाहून जातं, बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही बेडवरती टाकता तुमची लॅटर, पण पाणी काय होतं तुमचं बाजूला जातं, परंतु इथं तसं काहीच दिसत नाही.
आणि महत्वाचं म्हणजे ह्या मल्चिंगमुळे काय झालं,
हा
उन्हाळ्यात पाणी पण कमी लागलं, बाष्पीभवन पाण्याचं कमी झालं, पाणी कमी लागलं आणि मुळी चांगली चालली त्याच्यात.
बर,
मुळी चांगली झाली, तण उगवलं नाही, बाकी काही झाडाची छेडछेडी झाली नाही तण
सगळ्यात महत्वाची
हो,
उगवल्यामुळे.
म्हणजे मातीची हालचाल नाहीये त्याच्यामध्ये, सगळ्यात महत्वाचं.
मातीची हालचाल कसलीच झाली नाही. कसलीच नाही कसली.
आता तुम्ही 2 वेळा तगार बी काढला, परंतु जो तगार तुम्ही काढला त्याच्यानंतर तुमच्याकडे आता तिसऱ्या वेळेस तगार येऊ राहिला.
हो, 2 वेळेस काढली. हो
परंतु एवढ्या ह्याच्यामध्ये सर म्हणजे पूर्ण बाग तुम्ही तगार काढल्यानंतर ओपन होते, उलट टेम्परेचर एवढं होतं. पहिली गोष्ट आपल्याला त्यात फायदा काय झाला तर सनबर्निंग नाही झालं.
हो,
दुसरी गोष्ट तुमची पॉवरफुल मुळी चावलाय. तिसरी गोष्ट तगार सुद्धा निघायला लागलाय, परंतु तगार सुद्धा पोस्टरच काम करतोय.
उलट एवढ्या टेम्परेचरमध्ये लोक काढत नाहीत तांगर, म्हणजे
बरोबर
म्हणजे काढली तर कदाचित सनबर्निंग होण्याची शक्यता असते, पण तसं काय आपल्याकडे झालं नाही, काढून सुद्धा नाही काय झालं.
बरोबर झालं, जाम हे झालं. ओके, वेगळे एक विशिष्ट काय वाटलं की बाबा सेटिंगच्या बाबतीत काय वाटलं, जे बागा लोकांचे जे काही लोकांच्या मध्ये काय होतं की सेटिंग नाही झालं ह्यावेळेस बऱ्यापैकी.
सेटिंग आपल्याला जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा सेटिंग जास्त झाले आणि एकसारखं झालं, एक समान झाले.
बर, कधीच पाणी पहिलं?
15 मार्च.
15 मार्च. साधारण 3 महिने होत आले असतील आता याच्यामध्ये.
हो, आता या
3 महिने होते 15 तारखेला
3 महिने पण. हा,
15 जूनला 3 महिने होते.
3 महिने होते.
हो.
त्याच्यामध्ये 3 महिन्याच्या साईज बघितले सर, तर 3 महिन्याच्या ह्यानी साईज आणि क्वालिटी एक नंबर आहे.
हो, 60 दिवसात आपलं सेटिंग पूर्ण झालं झालं कंप्लीट झालं.
Complete झालं. म्हणजे अजून आपल्याकडे 3 महिने चान्सेस आहे.
3 महिने.
एक सेकंड डोस, थर्ड डोस राहिला आपल्या त्याच्यामध्ये. म्हणजे हे पण शेतकऱ्यांनी पाहिलं पाहिजे की इथं RNPH चा वापर किती केलाय, इथं हे पण पाहिलं पाहिजे की कृषी अमृत किती टाकलंय,
आणि सुरुवातीची काम आम्ही लय फास्ट, म्हणजे टाइम टू टाइम ज्या दिवशी जे ठरलं त्याच दिवशी ते काम झालं झाले त्या दिवशी आमचं.
करून घेणार त्याच्यामध्ये.
ओके.
आता समजा क्रॉप चार्जर असेल, लिप चार्जर असेल, एनर्जी बूस्टर असेल, याचा वापर झालाय का याच्यामध्ये?
ते क्रॉप चार्ज झालंय, फ्रूट चार्ज झालंय, सॉइल चार्ज झालंय, एनर्जी बूस्टर पण झालंय.
ओके, टोटली.
1-2 फवारणी झाल्यात त्याच्या पण. हो.
आता हे जर झाड बघितलं सर, आता बघा याच्यामध्ये नॅचरल किती सेटिंग झाले बघा, पूर्ण झाड वाकले.
झाड वाकले माग.
म्हणजे तुम्ही जर बघितलं सर, याची काडी जर बघितली, ह्याची जर ही बघितली बघा, हे पूर्ण झाड असं पाहिजे.
हो.
आता पूर्ण हे वाकले बघा. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं सेटिंग बघा, सेटिंग किती पॉवरफुल सेटिंग आहे. आणि विशेष काय सर, याच्यामध्ये तुम्ही पत्ती बघा.
एक समान पण आणि पत्ती पण.
आता हे जर जवळून पत्ती पाहिली, आता जवळ पत्तून दाखवत, पत्ती दाखवत सर इकड साईडला. आता हे बघा, हे पत्ती माझ्या हातामध्ये आहे सर, हे पत्ती बघा, आता पत्तीमध्ये ग्रोथ बघा.
बरोबर.
कपिल सर, काय वाटतंय सगळं पत्ती बघून? हा,
आता ऊन टेम्परेचर मध्ये सुद्धा चकाकी आहे त्याला.
पूर्णपणे.
हो हो हो.
हा,
झाड आहे ते एकदम फ्रेश. आता टेम्परेचर मध्ये असं नाही की बाबा एवढं पाऊस होऊन सुद्धा बाग फ्रेश मध्ये आज एक टक्का सुद्धा दाखवत नाही ते.
बर,
महत्वाचं म्हणजे एकसारखापणा सगळीकडेच आहे.
हा, म्हणजे ऑलरेडी पूर्ण बाग अजून
एकसारखापणा, व्हेरिएशन नाहीये.
सेटिंग मध्ये व्हेरिएशन नाही.
व्हेरिएशन कुठल्याच येत नाही, सेटिंग मध्ये नाही, झाडात नाही, कुठल्याच व्हेरिएशन नाही त्यात.
लोक तर घाबऱ्या घाबऱ्या सर बऱ्यापैकी रोगावरती काम करतात, पण इथे एक ऑब्झर्वेशन केलं की रोगावरती कामच नाही.
बरोबर. नाही, आपण काय जास्त काय नाही, काहीच काहीच. आणि तुम्ही आता तुम्ही स्वतःच बघताय कुठं डाग नाही, कसला काय विषय म्हणजे नाहीच, डागाचा तर विषयच नाही कुठं. 8 दिवस झाले पाऊस पडतोय पण काही नाही काय.
क्या बात, काय टेन्शन नाही, एकदम तणावमुक्त आहे तुम्ही.
बरोबर.
त्यांनी 90% पोषणावर ताकद दिली, 10%च फक्त वरच्या ह्याच्यात.
वरच्या याच्यावरती.
हा, वरचं म्हणजे फवारणी बिवारणी वरच्या ह्याच्यावर, बाकी दुसरं काय 90% खालनच पोषण दिलं, वरनं बाग झाकली नाही कुठं, वरचं बाकी फालतू खर्च.
क्या बात.
मेंटेनन्स कमीच आलाय ना आपला, खर्च कमीच झालाय.
सगळ्यात महत्वाचं की समजा ही बाग केमिकलवर 100% असते, तुम्ही केमिकल 100% वापरत असता तर काय रिझल्ट असतो?
नाही, मला नाही वाटत इतके सेटिंगमध्ये एवढं सक्सेस झालं असतं म्हणून.
हा,
व्हेरिएशन राहिलंच असतं आणि किंवा कदाचित इतकं सेटिंग झालं पण नसतं नाही का?
पण ही कॅनोपी राहिली असती का?
नाही, नसती राहील.
ही चमक राहिली असती का?
महत्वाचा वीक पॉईंट हा आहे की ही पैदाइशीच बाळ जन्माला येताना त्याला कृषी अमृत पासून ऑर्गॅनिक मध्ये जन्मलेलं आहे.
हा,
हो हो, सुरुवात सुरुवात.
म्हणजे लावतानाच पासूनच कृषी अमृत दिलंय.
हा, लावतानीपासनं आजपर्यंत त्याला रासायनिकचा दाणा नाही.
हो. नाही नाही, रासायनिक नाही.
म्हणजे विचार करा ना तुम्ही, ज्याचं बाळाचं पाय पाळण्यात दिसत म्हणतात ते आज तुम्हाला दिसून राहिलं.
हा.
म्हणजे लहानपणापासून जे सांभाळलंय त्याची आज तुम्हाला ग्रोथ आहे. म्हणजे लोक जे म्हणतात का नाही ऊन वारा आणि पाऊस हा बिघडल्यानंतर रोग येतो, मुळात हे वाक्य चुकीचे आहे. काय चुकीचे आहे? कारण मला सांगा ना की ऊन वारा पाऊस हे कुणासाठी घातक आहे? जो कमजोर आहे त्यासाठी.
बरोबर.
जो ताकदबाज आहे, ज्याच्यामध्ये ऑलरेडी ताकद आहे त्यासाठी तो सपोर्ट करणार आहे.
बरोबर.
परंतु जो कमजोर आहे त्याला तो संपवण्यासाठीच बसलाय.
बरोबर.
कारण निसर्गाला सुद्धा आवडतं की जे कमजोर आहे ते निसर्गासाठी घातक आहे, कारण तो अनेक आजार आणू शकतो पुढच्याला.
बरोबर.
परंतु जी मजबूत आहे ती दुसऱ्यासाठी काय ठरू शकतो, पोषक ठरू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं हे शिकायला भेटलं याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं काय सांगाल सर, जी दौंड तालुक्यातले जे शेतकरी आहेत, अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
मी तर म्हणतो नाही का, एक विषमुक्त आणि रासायनिकमुळे तर आपण तर बघतोय किती नाही का म्हणजे रोगराई किंवा माणसांना पण त्याचा इफेक्ट होतोय, शरीरावर होत असेल.
बरोबर.
मी म्हणतो शेतकऱ्यांनी सगळ्याचा अवलंबावा देऊ, जास्त प्रमाणात नाही पण आधी प्रयोग करून बघावा थोडा, कुणी अर्धा एकर एकर, आणि त्यानुसार पुढचे म्हणजे निर्णय घ्यावा.
वापर करताना कमीत कमी एक वर्षभर तरी कमीत कमी वापरला तर पुढच्या पिकाला 100% जास्त रिझल्ट येतो, जास्त पद्धत.
हा, आणि सातत्य असावा. एक त्या पिकाला किमान एक दोन बहार तरी ते कंटिन्यू केलं तर ते लक्षात येणार नाही, तर असं थोडंफार कुठंतरी केलं ते नाही लक्षात येणार.
म्हणजे अर्ध कसं वापरलं नाही पाहिजे.
नाही वापरलं.
अर्ध कसं वापरलंच नाही पाहिजे. वापरलं तर कमीत कमी एक
आणि
हा
क्षेत्र 10 गुंठ्याचं नाही 2 गुंठ्या सिलेक्ट करा, पण ते एक वर्ष 2-3 पिकं त्यात
धाडस करून केलं
हा,
काढायचे.
तर काय अडचण नाही येणार.
तुम्हाला जमिनीचा पोत सुधारलेला दिसणार, जी चोपन्न जमीन आहे, मुरमाची जमीन आहे त्या जमिनीच्या मातीत सुधारणा, बाबा गांडूळ, अदरवाईज जमिनीचं सगळंच प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले.
जिथं जिथं आपण सर ऊस होते त्या ठिकाणी चोपन्न जमिनीत सुद्धा आपण दिलं होतं.
तर माझा असा अनुभव आहे
आणि
हा,
की मी 18पासून तिथल्या एका रानात मी पूर्ण टोटल SCT वैदिक, वैदिकानंतर वैदिक आणि त्याच्या अगोदर SCT हे पूर्ण वापरत, कृषी अमृत आलेलं मी वापरत होतो, 18पासून वापरतो मी.
बर बर,
आज माझ्या त्या रानाला कुठलंही औषध, कुठलंही तणनाशक काहीही मी मारत नाही.
काय बोलतो?
ते अगदी जे पेरून द्यायचे फक्त, आणि त्याची वाढ इतकी होती की खुरपायला सुद्धा जावं लागत नाही.
हा,
हे मी तुम्हाला लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवू शकतो.
भुसभुशीत.
तुम्हाला कधीही तुम्हाला व्हिडिओमध्ये 18 वर्ष मी 18पासून वापरतो.
किती वर्षापासून वापरत आहे?
आमच्या रानात मी कुठलंही रासायनिक अजिबात 18पासून वापरलंच नाही.
म्हणजे 5-6 वर्ष झालं तुम्ही वापरताय.
18पासून, 18मध्ये मी SCT ज्यावेळी होतं त्यावेळी मी ते वापरत होतो, पण वैदिक आल्यापासून 21पासून मात्र माझ्या रानाला अजिबात कुठं तिथं मी रासायनिक खडा दाणा टाकलेला नाही.
बर,
आज माझ्या घरापुढं पाहिलं तर कमीत कमी 70,000चे औषधं रासायनिकच्या आज मी दाखवू शकतो मला.
क्या बात आहे. बर,
आज घरी गेलो की ते पडून आहेत, पिशव्या बाहेर पडून आहेत, पिशवी नाही नाही हातच लावलं नाही, ते टाकलंच नाही.
पडू नाहीत ते, हात नाही लावला
70,000चे औषध सर, 70,000च्या प्लस असेल, परंतु मी त्याला अजिबात हात लावले नाही अजिबात.
बघा.
पिशव्या उघड्यावर पडलेले ते वीस तर मी उचलून सुद्धा टाकलं, मी बी आळशी असावा, मी ते उचलून बाहेर टाकले नाही. ते पण
पण लोक तर म्हणून राहिले की केमिकलची रिझल्ट फास्ट असतात, फास्ट ग्रोथ येतं, काय वाटतं?
जेवढा रिझल्ट फास्ट आहे सर, त्याची डाऊन पद्धती पण तेवढीच खाली येते.
हा, फास्ट आहे.
तर तुमचे हो अगदी मी सुद्धा हे करत होतो, मी सुद्धा अनुभवले, पण आज माझं वस्तू मी पाहिलं ना, सगळ्यांचे ऊस ज्यावेळी जळत होते, पिवळे पडत होते, करपून जात होते, त्यावेळी माझा ऊस सगळ्यात हिरवा एकटा तिथं ऊस उभा होता.
हा हा हा
आणि तो ज्या रानात, अहो सर आम्हाला पाणीच नाही, पाणी प्यायला नसतं कधी कधी, इतकी परिस्थिती आमची वाईट असते, विहिरीला पाणीच राहत नव्हतं.
पाणी कमी पडून. बर,
पण ह्यावेळी मात्र मला ड्रीप टाकलं मी आणि थोडंसं मला काय नाही जगाचं काय होईल जगल तरी, पण ते जगलं नाही, त्यांनी मला जगवलं आता, त्यांनी मला आता ह्या वर्षी मला जगवलं त्यांनी.
क्या बात आहे. <laughs> म्हणजे तंत्रज्ञान सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्हाला जगवण्यासाठीच आहे, परंतु तुम्ही जे 100% वापरणं गरजेचं आहे.
बरोबर.
100% वापरा तुम्ही, त्याचा फायदा.
हा
हे वीक पॉईंट, ही माणूस आहेत ना पूर्ण घराचं धान्य सगळं असतं ते सुद्धा ऑर्गॅनिक मधलं आपलं
हा
आता मी गहू केला होता ना,
कृषी अमृत पूर्ण पूर्ण ऑर्गॅनिकचा गहू आहे,
हा
100% ऑर्गॅनिक केला.
काय तो अनुभव सांगा ना मला.
रासायनिकचा फवारणी नाही कुठलीच काही नाही.
गव्हाला काय तुम्हाला सांगू का मी, बुरशीनाशक नाही, कीटकनाशक नाही, कसलीच फवारणी केली नाही.
बर बर. हा
<laughs> सुरुवातीला एकदा बेसल डोस टाकला, गहू थोडाच केला होता अर्धा एकर.
हा हा
आणि नंतर एक महिन्यानंतर खुरपण झाल्यावर एक डोस टाकला, त्याच्यावर तणनाशक पण नाही मारलं.
बर,
आणि एकदम व्यवस्थित जवळजवळ अर्धा एकरात साधारण 7-8 क्विंटल गहू निघाला.
क्या बात, विचार करा.
आणि 100% ऑर्गॅनिक, म्हणजे त्याचं समाधान लय मोठं आहे.
बर, त्याची चपाती खाल्ल्यानंतर काय वाटलं?
नाही, चपाती खायला तर एकदम व्यवस्थित आहे, पण विषमुक्त आहे, त्याचं लय मोठं समाधान आहे.
हा, समाधान सगळ्यात महत्वाचं आहे.
महत्वाचं गहू दिसताना काळू केवढी जबरदस्त होती, पत्ती
समाधान हे होतं,
हा, आणि पत्ती पण अशी रुंद होती एकदम, ह्या बोटापेक्षा पण
बित्ती की त्यांचं तेच तोंडाने समोर सांगायचं.
जाडीचे म्हणजे पूर्वी जे गहू यायचे का ते गहू आता तसा गहू पाहायला नाही मिळत.
जाड अशी पत्ती होती. पत्ती लय जबरदस्त आहे. नाही नाही पाहिलं नाही.
हा, लुंबी बिंबी एकदम जोरात.
आणि युरिया नाही काय, आपण युरिया वापरलाच नाही त्याला, अजिबात युरियाचा वापर नाही केला.
बर बर बर. नैसर्गिक पद्धतीने जे पिकवता आलं ते पिकवलं, सगळ्यात महत्वाचं.
हो, हा, लसूण कांदा पण तसंच केलं होतं, थोडंसं आपलं घरी घरी खाण्यापुरतं, त्याला पण आपलं RNPH नाही का, थोडं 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 वापरून घरी खाण्यापुरता केला होता आपण, ते पण व्यवस्थित म्हणजे चांगलं आलं.
अरे वा, क्या बात.
त्याला सुद्धा काही रासायनिक वापरलं नाही.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत काय की जो लोकांना जे वाटतं की केमिकलवरती फास्ट रिझल्ट येतात, परंतु जसं संतोष सर म्हटले की जेवढे फास्ट येतात तेवढे फास्ट जातात पण.
जातात सुद्धा ते फास्ट हे मी अनुभव.
आणि वैदिक असं आहे की वैदिक हे तुम्हाला पंचमहाभूतापासून बनलेलं आहे, जे तुम्हाला जे रिझल्ट देणार आहे ते शाश्वत असणार आहे.
ते
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं.
ह्या वर्षी तुम्ही शेतात वापरा, तुम्हाला पुढं कित्येक वर्षी ते चालू राहते हे मी अनुभवलंय.
हा, क्या बात.
कारण मी कृषी अमृत न वापरता लसूण केला होता, त्या लसणाची साईज आणि ते पाहिले तर आता आमच्या माया आहेत, तर तेवढे कधी गेलं तुम्ही विचारा सर की त्यांना म्हणा तुम्ही ह्याला औषध मारलं का ह्या लसणाला आणि तुम्ही लसूण किती काढत होता पहिल्यांदा, यांना किती निघाला, इतकेपर्यंत लसणाचा फायदा.
हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर,
आणि कुडी सुद्धा कांद्यासारखी कुडी निघली सर, कांद्यासारखी अशी कुडी निघलेली.
बरोबर.
मी तिथं ते तिथं दाखवू शकतो, पण आता इथं नाही, आपण बाहेर आलेलो आता.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. मग यातून सिद्ध काय होतंय, कमजोरीवरती काम करा, रोगावरती काम करू नका.
बरोबर.
रोगाची गरजच पडत नाही सर.
पानावरती काम करा, फळावरती करण्याची गरज नाही.
गरज नाही, आपोआप ऑटोमॅटिकच ते होणार आहे.
मुळीवरती काम करा, तुमचं झाड ऑलरेडी हेल्दी राहणार आहे. आणि मुळीला, झाडाला, पानाला, सगळ्याला पोषण्याची ताकद वैदिकमध्ये.
बरोबर. हो,
सगळ्यात महत्वाचं. खूप खूप धन्यवाद sir, thank you.
thank you.